म्हैस जनली आहे आमची. बाईनं तेल गरम करून आणलं आणि साईडला लावणं सुरू आहे त्याच्या अंगाला. आत्ता जनली आहे ती सकाळी पाच वाजता. इकडं तिचं पिल्लू आहे. अहो ते पडतं. काय करतं त्या पोत्याचं? आत बांधता, कोरड्या जागेवर बांधा, मग तिले बसता येईल असं. हा आहे आमचा कोठा. म्हशीसाठी कूलर लावलेला आहे आम्ही. इकडं आतमध्ये आतल्या खोलीत कोठार आहे यांचं. म्हैस जनली, हा आहे तिचा जहार. उचलून घेतला बाईनं नेमकाच. जहार पडला की ढोर मोकळं होते. पिल्लू चपळ आहे पिल्लू, सकाळीच उठून बाहेर गेलं. म्हैस जनल्यानंतर अशी काळजी घ्यावी लागते. त्याच्या बेंबुटाला तेल लावावं लागतं, निरणाला तेल लावावं लागतं, म्हणजे किडा पडत नाही मग. अशी काळजी घ्यावी लागते. आणि ही आमची पहिला डोगारू असल्यामुळं तिच्या निरणाला पण तेल लावणं सुरू आहे आणि तिच्या साईडच्या अंगाला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे भरली तर ती आपल्याला धुवायला सोपं जाते.
हो अरे.
ढोरा वासरायचं करणं एवढं पण सोपं नाही. मी गरम पाणी करून आणलं मस्त चुलीहून आणि त्याच्यामध्ये थोडंसं डेटॉल टाकलं आणि म्हशीला धुवून काढणं सुरू आहे. गरम पाण्यानं म्हशीचा मस्त कंबर गिंबर शेकून घ्यायची आणि थोडंसं तिला बरं वाटते. माया आहेत मला सांगायला तिथं. आमच्या आजी सांगायला लागल्यात कसं करायचं काय करायचं. मला एवढा अनुभव नाही त्याचा. मी पहिल्या वेळेसच मथ म्हशीची डिलिव्हरी झाल्यानंतर म्हशीची काळजी करू राहिले. याच्या अगोदर त्याच करायच्या आमच्या आई आणि त्या. मला पण आलं पाहिजे म्हणून मी त्यांच्याकडून शिकून घेते.
चला.
त्याच्यासाठी आम्ही मस्त मॅट पण आणली आहे तिला बसायसाठी. तिचं पिल्लू आहे. या पिल्लाला बेंबीला तेल गिल लावून घेतलं मी,
हो, लावलं लावलं.
कारण की मग त्याला किडं लागणार नाही म्हणून.